भजी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. त्यातली त्यात हिवाळ्यामध्ये ही अशा प्रकारची मेथीची भजी बनवली तर अगदी शरीराला सुद्धा उष्णता मिळते आणि तोंडालाही चव येते. चला बनवूया मग ही अशी वेगळ्या प्रकारची मेथीची भजी. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. भजी बनवण्यासाठी मी इथे फक्त मेथीची पानं घेतलेली आहे. इथे आपल्याला देठांचा अजिबात वापर करायचा नाही. आता ही पानं आपल्याला चाकूच्या साहाय्याने अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण कोथिंबीर चिरतो त्याच पद्धतीने ही methi आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. हिवाळ्यामध्ये मेथीचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात उपलब्ध असतं, त्यामुळे सहजासहजी हिवाळ्यामध्ये methi अगदी स्वस्त प्रमाणातही मिळते. त्यातले त्यात ही भजी फक्त थंडी म्हणजे हिवाळ्यामध्येच बनवायची आहे, कारण मेथीमध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते, त्यामुळे ही भजी हिवाळ्यामध्येच बनवायची. आयुर्वेदात सुद्धा मेथीचं महत्त्व अगदी भरपूर प्रमाणात सांगितलेलं आहे. methi ही जितकी शरीरासाठी पोषक आहे, फायदेशीर आहे, तसेच ती नुकसानदायी सुद्धा आहे. कुठलाही पदार्थ हा शरीरासाठी योग्य प्रमाणातच असावा. methi इथे चिरून झालेली आहे, ती एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यातच थोडीशी चिरलेली बारीक कोथिंबीर, तसेच या इथे मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, ते अगदी स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 3 टेबलस्पून रवा घालायचा आहे. पिठामध्ये रवा का घालायचा, तर रवा घातल्यामुळं भजी ही रवा तयार होतात आणि त्यातले त्यात कमी तेलकटही होतात. आता या इथे मी 1 चमचा धने आणि 1 चमचा काळी मिरी याची भरड काढून घेतलेली आहे. तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता, नाहीतर ऑप्शनल आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून साखर टाकलेली आहे, तसेच बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. बेसन पिठाचा पदार्थ आहे त्यामुळे चिमूटभर हिंग तर येणारच, तसेच चिमूटभर खायचा सोडा आणि पाव चमचा हळद पावडर. आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला मेथीच्या पानांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे की जेणेकरून मेथीच्या पानांना हे सर्व पदार्थ लागले पाहिजे. त्या पद्धतीने हे सर्व पदार्थ एकजीव करायचे आहेत. भजी बनवतोय त्यामुळे ओवा हा भज्यांमध्ये आलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने 1 टेबलस्पून हा ओवा हातावर चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद आणखीनच पिठामध्ये उतरला जातो. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही आणि खूप घट्टही ठेवायचं नाही. आता हे पीठ आपल्याला 7-8 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, कारण झाकून ठेवल्यामुळे याच्यामधील जो रवा आहे तो छान भिजला जातो. यामधील रवा छान फुगला की आपल्याला तो खाताना दातामध्ये कचकच लागत नाही. आता यानंतर आपल्याला घालायचं आहे 3 टेबलस्पून अगदी कडकडीत तेल. कुठलाही भज्याचा पदार्थ असो किंवा कोणत्याही प्रकारची भजी असो, त्यामध्ये असं तेलाचं मोहन घातलं की भजी अगदी कुरकुरीत तयार होतात आणि खुसखुशीतही लागतात. आता हे तेल छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठामध्ये हे तेल लागलं पाहिजे. या इथे कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. तर तेल कितपत गरम झालं पाहिजे, तर त्यामध्ये एक गोळा सोडल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तो लगेच तळून वर येतो. गॅस आपल्याला लो टू मीडियम हीटवर करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला तेलामध्ये भजी सोडायची आहे. जास्त हीटवर ही भजी तळायची नाही, कारण ती वरच्या बाजूने लालसर होतात आणि आतमध्ये मात्र कच्ची असतात. कढईमध्ये बसेल इतकीच भजी आपल्याला तेलात सोडायची आहे, म्हणजे त्यांना पुरेशी जागासुद्धा मिळाली पाहिजे आणि ते मस्त टम फुगून अशा पद्धतीने वर येतात. भज्यांची पहिली बॅच तळण्यासाठी कमीत कमी इथे 5-6 मिनटं तरी लागतात. भज्यांना तेलात सोडल्यानंतर जास्त वेळा झाऱ्याने वर खाली करायचं नाही, कारण जास्त वेळा खाली वर केल्यावर ही भजी जास्त तेलकट होतात. आता ही भजी आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता मस्त असा सोनेरी रंग त्यांना आलेला आहे. तर अशा स्टेजला आपल्याला ही भजी तेलातून काढून घ्यायची आहे. अगदी तेल निथळून ही भजी आपल्याला एखाद्या डिशमध्ये काढून घेणार आहोत. या इथे आपली पहिली बॅच तळून झालेली आहे. तर आपण अशाच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुमचं तेल खूपच गरम असेल, कडकडीत अगदी, तर गॅस थोडा वेळ बंद करा आणि त्यानंतर थोडंसं तेल थंड झाल्यानंतर पुन्हा दुसरी बॅच तेलामध्ये सोडा. म्हणजे अशामुळे तुमची भजी ही लगेच जळणार नाही. या इथे अशा पद्धतीने आपल्याला सर्व भजी अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. जर तुमच्याकडून कधी बेसन पीठ पातळ झालं तर त्यामध्ये 1-2 चमचा रवा अगदी अवश्य घाला. आता दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही प्रकारची भजी असो, त्या भज्याच्या पिठामध्ये जर कडकडीत तेलाचं मोहन घातलं तर भजी अगदी मस्त खमंग कुरकुरीत खुसखुशीत लागतात. तर अशा पद्धतीने इथे आपली कमी तेलकट भजी तयार आहे. भजी जर पाहता तर अगदी मस्त त्यांचा रंगसुद्धा छान आलेला आहे आणि त्यातली त्यात ही कमी तेलकट असल्यामुळे शरीरालासुद्धा फायदेशीर आहे. तुम्ही जर पाहता तर इथे आपली भजी अजिबात तेलकट झालेली नाही. ते एक भजं तुम्हाला तोडून दाखवते, अजिबात हाताला तेल लागत नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स त्याही तुम्हाला कशा वाटल्या त्याही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.